मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या महाविकास आघाडीने आंदोलनात केला काँग्रेसचा जयजयकार. काँग्रेससह महाविकास आघाडीचा निषेध करण्यासाठी एकत्र आलेल्या शिंदे यांच्या शिवसेनेतील महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणा देत असताना महाविकास आघाडीचा केला जयजयकार. काँग्रेसच्या विरोधात आंदोलन करताना एका महिला पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचा विजय असो अशी केली घोषणाबाजी. तब्बल 2 ते 3 वेळा अशी घोषणा दिल्यानंतर प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांनी आणून दिली चूक लक्षात.
महाविकास आघाडीचा विजय असो! महाविकास आघाडीचा विजय असो! एकनाथ शिंदे साहेबांचा महाविकास आघाडीचा विजय असो! महाविकास आघाडीचा विजय असो! एकनाथ शिंदे साहेबांचा महाविकास आघाडीचा विजय असो! महाविकास आघाडीचा विजय असो! एकनाथ शिंदे साहेबांचा.
महिलेला तिची चूक लक्षात आणून दिली, मात्र तोपर्यंत त्यांचा हा प्रकार कॅमेऱ्यामध्ये झाला कैद. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.